तर बातमी आहे वर्ध्यामधून. वर्धा नदीमध्ये वाहून गेलेला तरुण अद्यापही बेपत्ता आहे. कारंजा तालुक्यामधील ही घटना आहे. कारंजा पोलिसांकडून पुन्हा शोधकार्य सुरू करण्यात आलेलं आहे. वर्ध्यामध्ये नदीमध्ये एक तरुण वाहून गेला, अद्यापही तो बेपत्ता आहे. कारंजा तालुक्यामधली ही घटना आहे. या तरुणाला शोधण्याचं कार्य सुरू आहे. कारंजा पोलीस या कामाला लागलेले आहे, मात्र या तरुणाचा अद्यापही पत्ता नाहीये. नदीमध्ये वाहून गेलेला हा तरुण अजूनही बेपत्ताच आहे. विदर्भामध्ये आता पावसाचा जोर वाढलेला आहे आणि नदी नाल्यांना पूर आलेला आहे आणि अशामध्येच आता वर्धा नदीमध्ये वाहून गेलेला तरुण अजूनही बेपत्ताच असल्याचं समजतंय. कारंजा तालुक्यामध्ये ही घटना घडली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. प्रमोद, वर्धा नदीमध्ये एक तरुण वाहून गेला होता, तो अजूनही बेपत्ता आहे, त्याची काही माहिती मिळत नाहीये. काय आता सध्याची परिस्थिती आहे?
नक्कीच जान्हवी, काल सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास ही घटना आहे. ते तीन युवक मच्छी पकडायला नदीवरती गेलेले होते, परंतु तोल गेल्याने तो पाण्यात जाऊन वाहत गेला.
जी
तेव्हाच पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली, परंतु रात्र झाल्याने शोध मोहीम थांबवावी लागली. परंतु आज सकाळी साडेआठ पासून कारंजा पोलिसांनी परत शोध मोहीम सुरू केलेली आहे.
जी
परंतु सततच्या पावसामुळे नदी नाल्यांना पाऊस पाणी जास्त आल्यामुळे पोलिसांना थोडा शोध मोहीम घ्यायला अडथळा निर्माण होत आहे. कारण की आज सकाळपासून सुद्धा वर्धा जिल्ह्यात परत पाऊस असल्यामुळे आणि नाल्याला आणि नदीला पाऊस जास्त असल्यामुळे थोडंसं शोध मोहीम घ्यायला त्रास होत आहे, परंतु पोलिसांनी शोध मोहीम सुरू केलेली आहे.
जी जी मात्र प्रमोद, आता नद्या नदी नाल्यांना पूर येतोय, विदर्भामध्ये पावसाचा जोर आपल्याला वाढलेला दिसतोय.
जान्हवी,
अशा वेळी प्रशासन वारंवार सांगून देखील नदीच्या ठिकाणी जाणं अजूनही तरुण किंवा जी काही माणसं आहेत ती टाळत नाहीयेत. प्रशासन या संदर्भात काय पावलं उचलतंय?
नक्कीच जान्हवी, प्रशासनाने तीन दिवसापूर्वीच अलर्ट जारी केलेला होता आणि प्रशासनाकडून प्रेस नोट सुद्धा काढण्यात आलेली होती की नागरिकांनी विनाकारण घराबाहेर पडू नये, तसेच नदी असेल किंवा डॅम असेल याच्यापाशी जाणे टाळावे, जेणेकरून कोणाला कोणाच्याही जीवाला धोका होणार नाही.
जी
एकंदरीत हे सर्व प्रशासनाला प्रशासनाने आदेश काढून सुद्धा नागरिक यांच्याकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे अशा घटनांना समोर जावं लागते.
जी
परंतु ज्या ज्या ठिकाणी डॅम किंवा नदी आहे, ज्या ठिकाणी स्थळ आहेत, या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आहे, परंतु पोलिसांची नजर चुकून काही नागरिक आपला म्हणजे शौक करण्यासाठी किंवा मौजमस्ती करण्यासाठी धरणाकडे जातात.
जी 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 या या बातमीकडे आपण लक्ष ठेवून राहूच.
जान्हवी.
तुर्तास धन्यवाद.